नमस्कार, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी सुरेश कोडितकर स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की गेले काही दिवस हे पुणे आणि कल्याणीनगर हा भाग नकाशावर आलेला आहे आणि त्यानिमित्ताने पुण्यात जे बदल घडून आलेत आणि पुण्याचं जे मूळ रुपडं हरवलेलं आहे त्याची खंत, त्याचं दुःख या पुण्यात जन्मलेल्या किंबहुना या पुण्यात ज्यांच्या अनेक पिढ्या वाढल्या, ज्यांचे जवळचा आणि लांबचा असे सगळे नातेवाईक पुण्यात आहेत किंवा पुण्याच्या आजूबाजूला हवेली तालुक्यात आहेत, पुणे शहरात आहेत, त्या सर्वांना या घटनेचं फार वाईट वाटणं स्वाभाविक आहे. कारण त्यांनी पुण्यातला जो चांगला काळ अनुभवलेला आहे तो चांगला काळ अनुभवलेल्या लोकांना पुण्याचा जो आज ऱ्हास झालेला आहे, पुण्यातील परिस्थिती, सामाजिक सगळं वातावरण, सांस्कृतिक वातावरण, सुरक्षिततेचं वातावरण, धार्मिक, त्याच्यानंतर महिलांप्रती असणाऱ्या सुरक्षिततेचं वातावरण, त्याच्यानंतर गुन्हेगारी असेल, अपघात असेल, प्रदूषण, पर्यावरण, हे सगळं वातावरण जे ढासळले त्या अनुषंगाने दुःख वाटणं स्वाभाविक आहे. आणि आपण कुठे होतो, कुठे येऊन पोचलो याबद्दलही त्यांच्या मनात शल्य आहे, शल्याची भावना आहे आणि ती कुठेतरी त्यांना टोचत आहे, टाचत आहे, पण त्याचं प्रकटन ते करू शकत नाही आहेत. तर त्यामुळे आज मी जो हा विषय घेऊन येतो आहे की आपण त्या जुन्या पुण्याच्या कोणत्या बाता मारतो आहे, आज ते पुणं तसं राहिलं आहे का, म्हणून ह्या मूळ पुणेकरांच्या भावना या निमित्ताने मी व्यक्त करायचा प्रयत्न करणार आहे. जे भूमिपुत्र आहेत इथले, जे इथले मूल निवासी आहे पुण्याचे, त्यांचं मत किंवा त्यांच्या भावना हे एका ह्या इथं मी व्यक्त करायचा प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामध्ये आपण अनेक गोष्टी समाविष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण त्याची सुरुवात करूया. कोणत्या पुण्याच्या बाता मारत आहोत आपण? पुण्यात जन्मलेल्या आणि पुण्याच्या अंगाखांद्यावर वाढलेल्यांचे पुणे की पोटभरे उपरे म्हणून येऊन कानामागून येऊन तिखट झालेल्यांचे पुणे? शांत, निवांत, सुखद असलेले पुणे की कोरडे, गर्दी, गजबजीचे गोंगाटवाने पुणे? आटोपशीर लोकसंख्येचे, पाऊस पाणी निसर्गाने समृद्ध पुणे की बकाल झालेले, फुगलेले, टंचाईग्रस्त, निसर्ग ओरबाडणारे पुणे? बागबगीचे, देवालय, धर्मशाळा, मंगल कार्यालय यांनी फुलणारे पुणे की Chowpatty, mall, wedding party, lawn येथे श्रीमंतीचे प्रदर्शन करणारे पुणे?
वैभवशाली गणेशोत्सव साजरा करणारे धर्मपरायण पुणे, ज्ञानोबा तुकोबा पालखी अंगा खांद्यावर खेळवणारे पुणे की खंडणी, मोठे देखावे, मिरवणूक, वाद्य, ध्वनिक्षेपक गाजवणारे आणि त्याच्यानंतर धर्मार्थचा देखावा प्रदर्शन करणारे पुणे, मर्यादित असणारे पुणे, उपनगरे खुशाल असणारे पुणे, वेशीवरील गावात नांदणारे हवेली तालुक्याचे पुणे की पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाद्वारे तालुक्यांवर लादलेल्या महानगरीकरणाचा भार लादणारे पुणे. सुधारस, पियुष, कोकम सरबत, उसाचा रस, पन्हे, ताक, लस्सी, रांजणातले थंड पाणी, सुगंधी दूध, शेंगदाणे, बिस्किटे, सुकडी हे सात्विक पदार्थ आपण खाल्लेले पुणे की चिअर्स करून मद्य फेसाळणारे पुणे. सायकल फिरवणाऱ्या बाल किशोर युवकांचे पुणे की बाईक उडवणाऱ्या पोर्श कारखाली इतरांना चिरडणाऱ्यांचे पुणे. प्रातःपूजा, सायंपूजा, हरिपाठ, भजन कीर्तन करणारे संस्कारी पुणे की हुंदडणारे, भटकणारे, चिल कूल करणारे धर्मविन्मुख पुणे. घरगुती जेवण, खानावळ, प्रसाद खाऊ देणारे पुणे की हॉटेलिंग, खाऊगल्ली, भंडारा, महाप्रसाद करणारे दानशूरतेचा बाजार मांडणारे पुणे. राजगड, रायगड, कोंढाणा, अनेक लेणी, घाट जोपासणारे पुणे की जंगलामध्ये हरवणारे, पोहायला गेल्यावर बुडणारे आणि असे अतिउत्साही लोकांचे पुणे. कुठले पुणे, कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय आपण, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि त्या पुण्याच्या अनुषंगानेच मी हे सगळं प्रकटन करत आहे की आपण नेमकं कुठल्या पुण्याच्या बाता मारत आहोत, कुठल्या पुण्याच्या गोष्टी करत आहोत. म्हणून हा प्रश्न उपस्थित होतोय की ते पुणे का हे पुणे. सायकलींच्या घंटीचे किनकिनाट ऐकणारे, गृहिणींच्या बांगड्यांचा नाद ऐकणारे पुणे की हॉर्नचा कर्कश आवाज देऊन घाबरवणारे पुणे. तब्येतीचे, सुसंस्कृतपणाचे पगडीदार पुणे की वाढलेले, फुगलेले आणि हेल्मेट हवं आणि नको असं वाद घालणारे पुणे. स्वर, ध्वनी, गुंजनाचे पुणे की रॅप, जॅझ, डिस्कोथेक अंगावर बाळगणारे पुणे. मेळावे, जलसे, सभा, महोत्सवाचे पुणे, व्याख्यानांचे पुणे की इव्हेंट, नाईट पार्टीचे पुणे. परका, पांथस्थ, ग्रामस्थ, अनोळखी, नवे गृहस्थ किंवा नवे इसम यांना आसरा देणारे पुणे की हातपाय पसरलेल्यांची आरेरावी ऐकणारे पुणे.
सुख, समृद्धी, कायदा सुव्यवस्था, महिला बालक सुरक्षिततेचे पुणे की अपघात, गुन्हेगारी, अपहरण, खंडणी, खून, अत्याचार, लूट, चोरी यांचे पुणे? ज्येष्ठ, श्रेष्ठ, ज्ञानवंत, विचारवंत, विद्वान, समाजसेवक, सुधारक, मार्गदर्शक, लोकसेवक यांचे पुणे की धनदांडगे, गुंड, काळाबाजारी, मुजोर पुढारी, विकले गेलेल्यांचे पुणे? आत्मा जपलेले, तत्व सांभाळलेले, स्वाभिमान सुंदर पुणे की सगळं बरबाद करून कॉन्क्रीटचं आणि काचेचं जंगल उभारून माणसांना किडीमुंगी समजणारे यांत्रिक पुणे? कोणत्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? हा प्रश्न या सगळ्या विवेचनावरून तुमच्यापुढे मांडलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. कारण पुणे म्हटलं की आता लोकांना कोयना, आता लोकांना कल्याणीनगर आठवणार. पुणे म्हटलं की आता लोकांना ससून आठवणार. अगरवाल नाव लोकांपुढे आलं की लोकांना पुण्याचा अगरवाल आठवणार. कोयता गँगची दहशत तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. क्राईम, करप्शन ह्या गोष्टीसुद्धा या अगरवाल प्रकरणात आणि मुलाने दोन लोकांना गाडीखाली चिरडलेल्याच्या प्रकरणात लोकांना आठवत आहे. कोथरूड आणि हिंजवडी इथं जो काही सगळा बाजार मांडलेला आहे त्यानिमित्तानंही पुण्याचं लोकांना स्मरण होत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तो प्रश्न तुमच्या सर्वांपुढे पुन्हा मांडतोय की जुन्या लोकांचं, पुण्यात जन्मलेल्या ह्या लोकांचं हे प्रातिनिधिक दुःख आहे की कोणत्या पुण्याच्या बाता मारतो आहोत आपण, त्या पुण्याच्या का आता ह्या मुळापासून ढवळून निघालेल्या, मुळापासून बदललेल्या आणि हे बदल न झेपलेल्या लोकांचे हे प्रातिनिधिक दुःख या निमित्ताने मी पुढे मांडायचा प्रयत्न करतोय. तर हा व्हिडिओ किंवा ह्याच्यात नमूद केलेले हा विषय की कोणत्या पुण्याच्या बाता मारतो आहोत आपण, त्या जुन्या मूळ पुण्याच्या का ह्या संपूर्णतः बदललेल्या पुण्याच्या, तर ह्या निमित्ताने हा विषय तुमच्यापुढे मांडलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा आणि तुमच्या अभिप्रायाशी मला अवगत करा आणि कॉमेंटमध्ये ते मला लिहून कळवा. हा व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.